नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. जगभरात घडलेल्या घडामोडी, ठळक ऐतिहासिक घटना तसेच जगप्रसिद्ध व्यक्तींचा जन्म, मृत्यू किंवा त्यांच्या संदर्भातील काही माहिती आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. तर आमच्या या सत्राचे नाव असेल aika ho. आज आठ मे आणि या महिन्यातील दुसरा रविवार. आजचा हा दिवस मदर्स डे म्हणून साजरा केला जातो. मदर्स डे साजरा करण्याची सुरुवात मुळात अमेरिकेतून झाली. अमेरिकेतील सामाजिक कार्यकर्ता एना जार्विस यांचे आपल्या आईवर अपार प्रेम होते. आईवरील प्रेम व्यक्त करण्यासाठी त्यांनीच या दिवसाची सुरुवात केली असे सांगितले जाते. नऊ मे एकोणीसशे चौदा रोजी अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष वुड्रो विल्सन यांनी एक कायदा संमत करून घेतला. या कायद्यानुसार मे महिन्याच्या दुसरा रविवार हा मदर्स डे म्हणून साजरा करण्यात येईल असे निश्चित करण्यात आले. तेव्हापासून बहुतांश देशांमध्ये मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी मदर्स डे साजरा करा साजरा केला जाऊ लागला. इतर देशांप्रमाणे जागतिक मदर्स डे ही भारतात मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. भारतीय संस्कृतीमध्ये आईला सर्वात वरचे स्थान आहे. आई सर्वश्रेष्ठ गुरु मानली जाते, म्हणूनच आपण मातृदेवो भव असे म्हणतो. ऋषी वशिष्ठांनी आईची महती वर्णन करताना असे म्हटले आहे की दहा उपाध्यायांपेक्षा एक आचार्य श्रेष्ठ, शंभर आचार्यांपेक्षा एक पिता श्रेष्ठ आणि एक सहस्त्र पितांपेक्षा एक माता अधिक श्रेष्ठ आहे. आईविषयी काही बोलायचे ठरवले तर ते कमीच पडणार आहे. आईविषयी किती बोलायचे ठरवले तरी ते कमीच पडणार आहे. आईवर भाष्य करणाऱ्या अनेक कविता, गाणी, कलाकृती, चित्रपट काढण्यात आले. आईची महती विशद करण्याचा अनेकांनी आपापल्या परीने प्रयत्न केला आहे. पृथ्वीवरील सर्व मातांविषयी व्यक्त होण्याचा आजचा हा दिवस म्हणजे मदर्स डे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.